दिवशी काल
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला
गणपतीचे शुभ शुभ शुभेच्छा.
गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर मित्रांनो, आम्ही आता जातोय गणपती कारखान्यामध्ये. गणपती बाप्पाचं आज आगमन आहे. तर बघूया व्हिडिओमध्ये काय होतं. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लई मजा येणार आहे.
तसं पण बघायला पैसे लागत नाही.
हम्म. आणि
यार मारतस.
खाली बघ, खाली बघ.
काय बोलत होतो? हां, हा आपला संध्याकाळचा जागरण सुद्धा या व्हिडिओमध्ये आपण दाखवू तुम्हाला.
हा भारी दिसतोयस.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला
सांग बाबा त्याला.
सांगा रे पोच. आणि आमचा हा बघा
बाबा असा
राहते घे.
गणपतीचा आहे आणि हा फोटोशूटला आला, शर्ट बिर्ट एक्स्ट्रा घेऊन आलाय. Chocolate boy.
गणपतीची आरती झाली ना अजून.
घे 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 आमचे पावसाळ्यासाठी घे.
बंटीची कट बघा, बंटीची कट बघा, बंटी कट दाखव रे. आ पॅन्ट बिंट बघा जबरदस्त.
भावानो, आज आपल्याला भजनाला जायचं आहे आणि आम्ही भजनाला जाताना मधना काय करणार तुम्हाला माहिती आहे का? स्पेशल गोष्ट आहे, यंदा बार वाजवणार आहोत फटाके.
बार नाही, चायनीज भेल, चायनीज खाना तो.
मला वाटलं चायनीज वाजवणार काय रे तू पण.
तर मित्रांनो, आपल्याला आगमन सोहळ्याचा जास्त काही व्हिडिओ करता नाही आल्या, कारण पाऊस आलेला आणि गणपती बाप्पावर आपल्याला छत्री धरायची होती, तर व्हिडिओ जास्त करता नाही आल्या. तर आता आपण जाणार आहोत भजनाला. तर भजनामध्ये काय काय होते तुम्हाला सगळे या व्हिडिओमध्ये दाखवू, तर व्हिडिओ बघत राहा. चला
तुझा हिशोब मी सांगतो.
धमक धमक चांदी हे
हजार हजार मी निवडले,
जा, खायला खायला जा.
असं बेकार दिसतं.
<laughs>
आणि मी हा बार लावलेला आहे, बघू शकता.
हजाराचे डबल केले, दोन हजार केले, दहा मिळवले, दहा मिळवलेले पण कट
अजून एक बार आहे माझ्याकडे, आपण नंतर लावू.
तर मित्रांनो, आम्ही आता भजनाच्या दिशेने सगळे जण रवाना होत आहे, बघू
केले आणि डबल केलेले पण कट केले, झाले किती? हजार. आणि हजाराचे हाफ केले झाले
आणि मी
शकता.
पाचशे,
बघ
आणि आपले आता तुम्हाला काय काय मजा करण्याची सगळी व्हिडिओ मध्ये
झाले डबल
दोन हजार
दाखवणार आहोत.
आणि मी तुला मी काय तुला बोललो ते दहा मी दहा मिळवत्या.
मिळवले दहा,
हा मग ते दोन हजार आहेत ना, ते कट कर.
एक हजार दहा.
काय
मला व्हिडिओ
लाव आपला बार, आपला बार लाव, आपला बार लाव, आपला बार लाव, आपला बार लाव, आपला बार लाव.
ए ला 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 ला. अरे अरे कुठे दिसत नाही, दिसत नाही. अरे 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 वाय. अरे अरे मार लावलाय मी.
<laughs>
भाऊ शकता. अरे दादू नको बाबू, व्हिडिओ चालू आहे.
ए विज विज नको, विज नको.
भावाने बाबा बार आहे ना, आपण लावलाय म्हणजे कसं टाईट दिसतं.
फालतूगिरी आहे.
कशी फालतूगिरी.
तुम्हाला काय माहिती मी रुद्र महाडिक आहे आणि आमच्या चॅनलला सतत लाईक करा आणि करा आणि
पण आमच्या जे शेवटला जात राहणार.
ए चल.
महादेवाची संकट आभाळाला गंजली.
आ पेटून टाकू पाकिस्तान. हॅलो, मी बोललो बाल गणेशच्या देवावर पेटून टाकू पाकिस्तान बोलायचं, ठीक आहे. बाल गणेशा द्या वरदान, ए बाल गणेशा द्या वरदान, ए बाल गणेशा द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. हे गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है. हे गर्व से कहो हम हिंदू है, हे गर्व से कहो हम हिंदू है, हे गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम हिंदू है. हे गर्व से कहो हम हिंदू है, हे गर्व से कहो हम हिंदू है, गर्व से कहो हम हिंदू है, हिंदू है हम. एवढा मोठा पाकिस्तान त्याचा बच्चा पाकिस्तान, एवढा मोठा पाकिस्तान त्याचा बच्चा पाकिस्तान, एवढा मोठा हिंदुस्तान त्याचा बच्चा पाकिस्तान, एवढा मोठा हिंदुस्तान त्याचा बच्चा पाकिस्तान, ए त्याचा बच्चा पाकिस्तान, त्याचा बच्चा पाकिस्तान, ए एवढा मोठा हिंदुस्तान, एवढा मोठा हिंदुस्तान, श्री गणेशा द्या वरदान, श्री गणेशा द्या वरदान, श्री गणेशा.
द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. अरे श्री गणेशा द्या वरदान, अरे श्री गणेशा द्या वरदान, ए श्री गणेशा द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. ए श्री गणेशा द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. आई भवानी शक्ती दे वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. हे पाकिस्तान पाकिस्तान पेटून टाकू पाकिस्तान. हे बाल गणेशा द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. हे बाल गणेशा द्या वरदान, पेटून टाकू पाकिस्तान. हे त्याचा बच्चा पाकिस्तान. अरे एवढा मोठा हिंदुस्थान, हे एवढा मोठा हिंदुस्थान, हे एवढा मोठा हिंदुस्थान.
तर मित्रांनो, आपली आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि सगळं शॉर्टमध्ये दाखवायचा प्रयत्न केला आहे. यामध्ये फक्त गणपती बाप्पाच आगमन आणि रात्रीचं जागरण या दोनच गोष्टी दाखवल्यात. आणि आपण विसर्जनाचा ब्लॉग सेपरेट करू. तर मग भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला.
अन धवला बैल मना नंदीवर.